लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. आज 18 जानेवारी 1500 रुपयाचं वाटप सुरू झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांची मोठी खबर. यासोबतच 15 जिल्हे आणि 3 विभागात पैसे वाटप होणार. यासोबतच कोणत्या त्या 10 बँक आहेत त्या बँकेतच पैसे जमा होणार हे सुद्धा आपण बघणार आहोत. यासोबत सरकारने आता लाडक्या बहिणीसाठी नवीन 2 योजना आणलेल्या आहेत, त्या योजना कोणत्या असणार आहेत ते सुद्धा बघणार आहोत. त्याचा फायदा एका योजनामध्ये तुम्हाला लाखो रुपयांचा असणार आहे आणि एकामध्ये तुम्हाला 1000 रुपयांचा असणार आहे. आणि सगळ्यात म्हणजे आश्चर्याची मोठी बातमी ती म्हणजे बघा, आता भरपूर जिल्ह्यांमधून पैसे नको म्हणून बहिणींनी अर्ज करायला सुरुवात केलेली आहे. कारण आता त्यांना स्वतः त्यांनी अर्ज करत आहेत, पैसे आम्हाला नको आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही पात्र नाही आहोत. तर लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा जर पात्र नसाल तर तुम्ही अर्ज कसा करायचा आहे, काय करायचा नाही, तर काय कारवाई होणार आहे, सगळी माहिती घ्या. कारण जवळपास आता 5 ते 10 हजार लाडक्या बहिणींनी तिथं अर्ज केलेला आहे की आम्हाला पैसे नको. यासोबतच नवीन आपण आत्ताची बातमी बघत आहोत की 5 लाख आणखी लाडक्या बहिणी इथं अर्ज पडताळणीमध्ये गेलेल्या आहेत आणि त्या बाद झालेल्या आहेत. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी बघत आहोत आपण आज. बघा, पैसे कोणाला येणार तो ते सुद्धा मी तुम्हाला सांगतोय. 1500 रुपये कोणाला येणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये येणार, कोणते ते जिल्हे, कोणते बँक आहेत आणि कोणत्या त्या लाडक्या बहिणी आहेत, कोणत्या जिल्ह्यातून आहेत, ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला मी देणार आहेत. आणि हे अर्ज का करत आहेत ह्याचे मागचे कारणंसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा काही महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या की पैसे येणार का नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की आता 26 जानेवारीपर्यंत पैसे येणार आहेत, 26 जानेवारीच्या आत पैसे येणार आहेत, पुढे येणार नाही आहेत. त्यामुळं आजपासून त्याची सुरुवात झालेली आहे आणि लाडक्या बहिणींना त्याचं वाटप हे होणार आहे. तुम्हाला जर खरं वाटत असेल तर ही तुम्ही बातमी बघू शकता. आता आदिती तटकरे काय म्हणाल्यात
महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, DBT आहे, ते 26 जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत. आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे 26 जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून
बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बटन दाबलेलं आहे. पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो वाटपाचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. याच्यासाठी मंत्रिमंडळातून निर्णय झालेला आहे. महिला व बालविकास विभागाकडे ह्याची सगळी आता हे आलेली आहे, माहिती आलेली आहे आणि त्यांना निर्णय झालेला आहे, त्यांना परमिशन दिली गेलेली आहे, परवानगी दिली गेलेली आहे वाटपाचं कार्यक्रम हा आता सुरू झालेला आहे. परंतु याच्यातच एक मोठी धक्कादायक बातमी येत आहे. त्या तीन नवीन माहिती तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. व्हिडिओ कंप्लीट पहा, संपूर्ण पहा. जर तुम्हाला पण वाटत असेल की आपल्यालासुद्धा 1500 रुपये यायला हवे तर तुम्हीसुद्धा व्हिडिओ हा पूर्ण पहा, नाही तर तुमचंसुद्धा त्या 3 ते 5 लाख ज्या लाडक्या बहिणी परत एकदा अपात्र झाल्यात त्याच्यामध्ये नाव येऊ शकतं किंवा तुम्हाला हप्ताच येणार नाही असं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी. बघा, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो आणि सर्वात प्रथम देत असतो. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, <clears throat> आज लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आल्यामुळे त्यांच्या मोबाईलवरती मेसेज हा येणार आहे. बरं, आता आज पैसे किती येणार? तर लक्षात ठेवा, ज्यांना डिसेंबरपर्यंतचे हप्ते मिळाले आहेत त्यांना जानेवारीचा हप्ता हा 1500 रुपये येणार आहे. आता ज्यांना डिसेंबरचाही हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचे मिळून 3000 रुपये मिळणार आणि ज्यांना एकही हप्ता मिळाला नाही त्यांना एकदम 8 हप्त्यांचे 12,000 रुपये हे मिळणार आहेत. आता सगळ्यांना क्लिअर झाला असेल किती रुपये मिळणार, बरोबर? किती रुपये मिळणार हे समजलं. परंतु लाडक्या बहिणी अर्ज का करत आहेत, अर्ज का करत आहेत की पैसे आम्हाला नको आहे म्हणून अर्ज का करत आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगतोय. बघा, तिथं बैठकीत आपल्याला आधीच माहिती आहे की बघा, तिथं ज्यावेळेस आपण अर्ज भरत होतो त्यावेळेस असे नियम होते की 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न नको आहे किंवा आपल्याकडे 4 चाकी नको आहे, सरकारी नोकरीत कोणी नको आहे. तर झालं आहे असं की मागच्या 6 महिन्यात भरपूर लाडक्या बहिणींचं उत्पन्न वाढलेलं आहे, तिथं सरकारी नोकरीत कुणी लागलेलं आहे किंवा त्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या पुढे गेलेलं आहे. यासोबतच काय तर लाडक्या बहिणींचं घरी 4 चाकी वगैरे आहे, तर त्यांना आता सरकारनं जसं सांगितलं, जर कुणाच्या घरी अर्ज पडताळणी जर झाली आणि त्याच्या दरम्यान जर हे सगळ्या गोष्टी आढळून आल्या तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. दंडात्मक म्हणजे काय, तुमचे राहिलेले जे 7,500 किंवा तुमच्याकडे 9,000 दिले असतील आतापर्यंत हप्त्याचे, तर ते तर वसूल केलेच जातील 9,000, याच्यासोबत तुमच्याकडून दंडसुद्धा घेतला जाईल. आता तो दंड किती घेतला जाईल, 9,000ला 9,000 घेतला जाईल का 1,000 रुपये घेतला जाईल हे आपल्याला माहीत नाही, परंतु दंड हा घेतला जाईल आणि याच्यासोबत कारवाईसुद्धा तुमच्यावरती केली जाईल की तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ते सगळं काम करत आहात. आणि त्यामुळं त्या लाडक्या बहिणींनी स्वतःहून आता काय केलेलं आहे तर अर्ज हे माघार घ्यायला सुरुवात केलेली आहे. ते अर्ज माघार घेण्यास सुरुवात केलेली आहे. तर तो जिल्हा कोणता आहे तर बघा, आपलं छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, सोलापूरसुद्धा आहे, अशा काही ठिकाणी पुण्यातसुद्धा इथं जे काही अर्ज आहेत ते अर्ज माघारी घ्यायचे चालू आहेत. तर बघा, अर्ज माघारी घ्यायचं कारण काय तर तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला जर वाटत असेल की जर आपली पण अर्ज पडताळणी झाली आणि जर आपण पण जर पात्रतेत बसत नसलो तर मात्र प्रॉब्लेम होऊ नये, आपला पचका होऊ नये, तर तुम्ही स्वतः एक काम करा. कारण तुम्ही आत्ता जर अर्ज केला तर तुम्हाला कुठलीही शिक्षा नाही किंवा दंड नाही किंवा काही नाही, तुमचे पैसेही वापस घेतले जात नाही, फक्त इथून पुढचे हप्ते तुम्हाला येणार नाही. पण जर तुम्ही अर्ज पडताळणीमध्ये सापडला तर मात्र ह्या सगळ्या प्रोसेस तुमच्यावर होतील, तुमच्याकडून दंड घेतला जाईल, दिलेले पैसे वापस घेतले जातील, कारवाई होऊ शकते.
कारण असं सध्या त्यांना सांगितलंच गेलेलं आहे, त्यामुळे ते त्यांचं काम बजावत आहेत. यासोबतच बघा, आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये ते पैसे येणार हे आता आपण ऐकूया, आपले जे काही उपमुख्यमंत्री त्यांच्याकडूनच ऐकूया.
सांगा ना. पालघर. आज महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातील पालघर, अकोला, सोलापूर, संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगर, भिवंडी, ठाणे, मुरबाड, वाडा, शहापूर, चेंबूर, नागपूर आणि अकोला, कन्नड सगळे. तर महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर झालं बाबा सगळं. आता मला वाटलं कुठला जिल्हा शिल्लक राहणारच नाही.
बघा, इथं स्वतः आता मुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे, यादी सांगितलेली आहे. तुम्ही यादीसुद्धा बघितलेली आहे की यादीत कोणाकोणाची कोणते कोणते जिल्हा आहेत ते. आता तुमचा जिल्हा कोणता आहे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आता यासोबतच बघा, लाडक्या बहिणींना सरकारकडून घरकुल अनुदान झालेलं आहे, फ्रीमध्ये घर तुम्हाला मिळत आहे. आता 20 लाख घरे सरकारकडून ही मंजूर झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळं याचा लाभ कसा घ्यायचा हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता बघा, ह्याच्यामध्ये एक नवीन चेंज झालेला आहे. ज्यावेळेस तुम्हाला आता घरकुल करायचं असेल तर तिथं सर्वे करायला माणसं येतात, सरकारी माणसं येतात, बरोबर. तर तुम्ही आता स्वतःचा सर्वे स्वतः करू शकताय. तो स्वतःचा सर्वे कसा करायचा आहे तर PMJ हे एक ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती, हे तर जाऊन तुम्ही स्वतःचा Form भरायचा आहे, घराचे फोटो टाकायचे आहेत की आमचं कच्चं घर आहे वगैरे, तिथं फोटो टाकायचे आहेत कच्च्या घराचे. तर हे सर्वे झाल्यानंतर तुमचा सर्वे ते ॲप्लिकेशनवर सबमिट करायचा आहे आणि ॲटोमॅटिक तुमचं ते घरकुलला प्रोसेस चालू होते, तुमचे घरकुल मंजुरी वगैरे होते. तर इथं अर्ज करा ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायत पंचायत समितीमध्ये पण अर्ज करा आणि जे PMJ app आहे त्याच्यावरती सुद्धा सर्वे करून सबमिट करा, म्हणजे तुमच्याकडे ॲटोमॅटिक सरकारी काम तिथं चालू होतं आहे. हे एक मोठी अपडेट आहे याच्यामधली, त्यामुळं हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला घरकुल पाहिजे असेल तर PMJ नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्याच्यावरती मी जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल की कसा सर्वे करायचा तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला तिथं देतो. आता बघा, आज भरपूर लाडक्या बहिणींच्या मोबाईलवरती मेसेज येणार आहे पैसे याचा, परंतु तो कोणत्या जिल्ह्यात येणार हे आपण सांगितलं, पण आता कोणत्या ह्याच्यामध्ये कोणत्या बँकेत येणार हे सांगतोय. बघा, तुमची बँक कोणती आहे, तुमचं खातं कोणतं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे आता. कारण आता जर आपण प्रामुख्याने बघितलं तर 10 बँकेमध्ये सध्या प्राधान्य दिलं जात आहे. पहिली बँक म्हणजे SBI, परत आहे Axis bank, ICICI bank, HDFC bank, bank of Maharashtra, bank of India अशा महत्त्वाच्या बँकेमध्येच पैसे यायला सुरुवात आहे. सोबतच पोस्टाच्या खात्यातसुद्धा पैसे येणार आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे, जर आपलं काही काम राहिलेलं असेल तर काम करून घ्या. जसं की बँकेमध्ये तुमचं आधार कार्ड लिंक राहिलेलं आहे किंवा बँकमध्ये काही तुमचं अकाउंट जे आहे ते बंद आहे, अशा सगळ्या गोष्टी ह्या करून घ्या. आता तुम्हाला बँकेची लिस्टसुद्धा मी सांगितलेली आहे, तर तुमची बँक कोणती, तुमचा जिल्हा कोणता कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत जय महाराष्ट्र.